नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणूक निकालाच्या अनुषंगाने आपण बोलतो आहोत आणि एका महत्त्वाच्या गोष्टीची नोंद केली पाहिजे ती अशी, या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स हा फारच तगडा राहिलेला आहे. म्हणजे या निवडणुकीचा सगळ्यात मोठा लाभार्थी कोण असेल तर तो काँग्रेस आहे. काँग्रेसनं ज्या प्रकारचं देदीप्यमान यश मिळवलेलं आहे ते खूपच लक्षणीय स्वरूपाचं आहे. ज्या काँग्रेसला गेल्या निवडणुकीमध्ये देशामध्ये बावन्न जागा मिळाल्या होत्या ती काँग्रेस आता जवळपास दुप्पट जागा मिळवते आहे देशामध्ये असं दिसतंय, आणि तेही मागच्या वेळेपेक्षा कमी जागा लढवून. यावेळी काँग्रेसनं फक्त तीनशे अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या. जवळपास गेल्या वेळीपेक्षा शंभर जागा कमी लढवून काँग्रेसला दुप्पट जागा मिळणं हे काँग्रेसचं फार मोठं यश आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामध्ये अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा वाटा कोणाचा असेल, क्रमांक एक राहुल गांधी. राहुल गांधी ज्या प्रकारे भारत जोडो यात्रेच्या अनुषंगाने बाहेर पडले, चालले, देशभर फिरले आणि त्याच्यानंतर राहुल गांधी यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली. पूर्वीचे राहुल गांधी आणि हे राहुल गांधी याच्यामध्ये जणू काही फरकच आहे किंवा जमीन अस्मानाचा फरक आहे असं वाटावं इतके राहुल गांधी बदलले. राहुल गांधी चालायला लागले आणि खरंच चालू लागले. त्यामुळे मला असं वाटतं की हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. राहुल गांधींची भूमिका, त्यांचं नॅरेटिव्ह सेट करणं, त्यांची मांडणी, त्यांची सांगण्याची पद्धत ही लोकांना हळूहळू अपील होत गेली, आवडत गेली. राहुल गांधी थेटपणे विखारी, पक्षीय अशा स्वरूपाचं न बोलता मेरी मोहब्बत की दुकान है अशा आविर्भावात कायम बोलत असतात आणि त्यांचा तो सच्चेपणा लोकांना प्रचंड आवडतो, भावतो असे एकूण दिसत आहे. म्हणजे तुम्हारा जो फर्ज है अहल ये सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे, अशा प्रकारे जणू काही प्रेमाचा पैगाम घेऊन आलेला हा नेता आहे अशा प्रकारे त्यांची भूमिका असते आणि त्याला बऱ्यापैकी यश येताना दिसतंय. हा एक मुद्दा आहेच. त्यांच्या जोडीला प्रियांका गांधी सुद्धा फार जोरकसपणे भूमिका मांडतात, फार जोरकसपणे भाषणं करतात, मुलाखती पण देतात आणि जे काही ट्रोलिंग होतं त्या ट्रोलिंगला फार बेधडकपणे उडवून लावतात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहेच. या दोघांच्या जोडीला मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे पक्षाध्यक्ष असणं हा पण एक फार महत्त्वाचा भाग आहे. मल्लिकार्जुन खरगे हे खरं म्हणजे ज्येष्ठ नेते कर्नाटकमधले, पण मल्लिकार्जुन खरगे हे अत्यंत मुत्सद्दी आणि जरी ज्येष्ठ असले, वयोवृद्ध असले त्या अर्थानं, तरी सुद्धा कमालीचे कमालीची ऊर्जा असणारे असे नेते. त्यामुळे त्यांचा खूप वेगळ्या प्रकारचा फायदा काँग्रेसला होतो आहे. मल्लिकार्जुन खरगे आहेत, राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि मग बाकी सगळे जे काही महत्त्वाचे नेते आहेत ते आहेतच. पण या सगळ्याचा जो परिणाम झाला त्यामुळे देशभरामध्ये काँग्रेसची परिस्थिती फार सुधारत गेली.
इंडिया आघाडी जी आहे त्या इंडिया आघाडीला पण खूप चांगली मतं मिळत गेली, चांगल्या जागा मिळाल्या आणि त्यामुळे जो काही चारसो पारचा नारा भाजपचा होता, नरेंद्र मोदींचा होता, अमित शहांचा होता, तो नारा तर संपलाच, पण अक्षरशः कसंबसं एनडीएला बहुमताच्या आकड्यापर्यंत जाता आलं अशी एकूण अवस्था निर्माण झाली. मला असं वाटतं की हे यश काँग्रेसचं फार मोठं आहे, देशपातळीवरचं काँग्रेसचं यश आहे, हे खरंच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं जे यश आहे ते त्याहून अधिक लक्षणीय आहे आणि याचा उल्लेख अनेकदा होत नव्हता. किंबहुना मी असं म्हणेन की कॅम्पेनमध्ये, म्हणजे जेव्हा निवडणुकीचं कॅम्पेन सुरू होतं, प्रचार सुरू होता, तेव्हा या निवडणूक कालावधीमध्ये काँग्रेसची चर्चा फारशी झालीच नाही. चर्चा झाली प्रामुख्याने उद्धव ठाकरेंची म्हणजे त्यांच्या शिवसेनेची, चर्चा झाली प्रामुख्याने शरद पवारांची म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. त्या तुलनेमध्ये काँग्रेस आपली चाललेली आहे आणि काँग्रेसला कोणी चेहरा नाहीये राज्यामध्ये, काँग्रेसचं काही खरं नाहीये, काँग्रेस काय कोणाचा काही संबंधच नाही, एकमेकांचा समन्वय नाहीये, अशा प्रकारे काँग्रेसवर कायम टीका व्हायची. आणि आपल्याकडे काँग्रेसवर टीका करायला आपल्याला कायमच आवडत असतं, काँग्रेसनं हे करायला पाहिजे, काँग्रेसनं ते करायला पाहिजे. अर्थात त्यामध्ये काँग्रेसकडून आपल्या खूप अपेक्षा असतात, हा पण एक महत्त्वाचा भाग आहेच. पण मला असं वाटतं की काँग्रेसनं या निवडणुकीमध्ये जे परफॉर्म केलंय ते जर बघितलं तर काँग्रेसचा एकूण प्रभाव या निवडणुकीमध्ये किती मोठा होता याचा अंदाज येतो. तुम्ही गंमत बघा, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे परफॉर्मन्स रेट काय आहे, स्ट्राईक रेट काय आहे. स्ट्राईक रेट हा देवेंद्र फडणवीसांचा शब्द आहे की जागा किती लढवल्या आणि किती जिंकल्या यावर स्ट्राईक रेट ठरवलं पाहिजे. फक्त जागा किती जिंकल्या हे बघून चालत नाही, किती लढवल्या आणि किती जिंकल्या हे जर बघितलं तर सगळ्यात कमी स्ट्राईक रेट हा आहे भाजपचा, तो आहे अठ्ठावीस जागा लढवल्या आणि नऊ जागा जिंकल्या, म्हणजे अक्षरशः तीस टक्क्यापर्यंतचा स्ट्राईक रेट आहे. म्हणजे भाजप नापास झालेली आहे या निवडणुकीमध्ये, अशी अवस्था आहे. त्याच्यानंतर स्ट्राईक रेट जो आहे अर्थात सगळ्यात कमी आहे अजित पवारांचा, त्यांची तुलना कोणीच करू शकत नाही. अजित पवारांनी पाच जागा लढवल्या, पाचवी परभणीची त्यांच्या कोट्यातली म्हणून पाच पैकी एक जागा जिंकली म्हणजे वीस टक्के, त्यामुळे ते अगदीच निचांकी त्यांची धावसंख्या आहे, गुणसंख्या आहे, त्यामुळे त्याबद्दल मी बोलतच नाही. ते स्पर्धेमध्येच नाही आहेत, ते म्हणजे पूर्णपणे स्पर्धेच्या बाहेर गेलेले आहेत. पण भाजप तीस टक्के साधारणपणे भाजपला स्ट्राईक रेट भाजपचा आहे, अठ्ठावीस जागा लढवल्या आणि नऊ जागा जिंकल्या फक्त. एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट हा फारच चांगला आहे, जागा लढवल्या पंधरा आणि जिंकल्या सात, म्हणजे जवळपास हा पन्नास टक्क्यापर्यंत म्हणजे forty six percent at least असा हा स्ट्राईक रेट आहे, तर तो बराच बरा आहे असं दिसतंय. इकडे महाविकास आघाडीमध्ये खरं म्हणजे सर्वाधिक चर्चा होती उद्धव ठाकरेंची, सर्वाधिक सभा घेतल्या उद्धव ठाकरेंनी, सर्वाधिक त्यांच्या सभा गाजल्या असं म्हणूया आपण उद्धव ठाकरेंच्या. आणि उद्धव ठाकरेंना एकूणच महत्व होतं, उद्धव ठाकरे हे थोरले भाऊ आहेत अशा प्रकारे घोषणा झालेली होती आणि उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या, एकवीसच्या एकवीस जागा महाविकास आघाडीच्या जागांचा फॉर्म्युला होण्यापूर्वीच त्यांनी जाहीर पण करून टाकल्या होत्या.
एवढंच नव्हे, सांगलीचे चंद्रहार पाटील यांची जागा कोणाचाही सल्ला न घेता त्यांनी परस्पर जाहीर करून टाकली. असं बरंच काही केलं. पण एवढं करून आणि उद्धव ठाकरेंचा प्रभाव आहे, सहानुभूतीची लाट आहे वगैरे वगैरे बोललं जात होतं, ते खरं पण होतं. पण प्रत्यक्ष निकाल जो आलेला आहे त्या निकालामध्ये मात्र उद्धव ठाकरे बरेच मागे आहेत. उद्धव ठाकरेंनी जागा लढवल्या एकवीस आणि जिंकल्या नऊ, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा साधारणपणे बेचाळीस टक्के आहे. तर हा फारच कमी आहे खरं म्हणजे, त्याहून जास्त अपेक्षा होत्या आणि स्वतः उद्धव ठाकरे पण म्हणाले की आमची अपेक्षा जास्त होती, पण त्या तुलनेमध्ये आम्हाला कमी यश मिळालं. याचा अर्थ एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा जो मुकाबला झाला त्यामध्ये एकनाथ शिंदेने तोडीस तोड लढत दिली असं म्हटलं पाहिजे. पण गंमत बघा, आता याच्यामध्ये दुसरे जे आहे की ज्यांचा परफॉर्मन्स खूपच चांगला आहे तो आहे ते आहेत शरद पवार. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा जागा लढवल्या, पैकी आठ जिंकल्या. हा फारच मोठा म्हणजे ऐंशी टक्के जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या. त्यामुळे शरद पवार हे क्रमांक एकवर आहेत का, तर आहेत. पण खरं म्हणजे त्याहूनही अधिक चांगला परफॉर्मन्स केलेला आहे काँग्रेस. काँग्रेसनं सतरा जागा लढवल्या आणि तेरा जागा काँग्रेसनं जिंकल्या. आता गंमत बघा, सतरा पैकी तेरा जागा जिंकणं, बरं तेरा जागा जिंकल्या हे खरं आहे, पण त्यामध्ये आणखी एक मुद्दा आहे की चौ चौदावी जागा पण आहे विशाल पाटलांची. जागा मिळाल्या सतराच पण जिंकल्या चौदा असं म्हणता येणं शक्य आहे, कारण विशाल पाटलांची जागा ही काँग्रेसकडेच येणार आहे. त्यामुळे सतरा जागा लढवल्या आणि चौदा जिंकल्या म्हणजे हा स्ट्राईक रेट ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक जातो. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वाधिक जागा किंवा सर्वाधिक चांगला परफॉर्मन्स चौदा जागा, तुम्ही कल्पना करा ज्या पक्षाला मागच्या निवडणुकीमध्ये एक जागा मिळाली होती, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला फक्त एक जागा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाली होती, एवढा मोठा पक्ष असून सुद्धा, आणि तुलनेनं राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा मिळाल्या होत्या, एम I एमला एक जागा मिळालेली होती, एकच जागा फक्त काँग्रेसला मिळालेली होती. त्या काँग्रेसनं यावेळी फक्त सतरा जागा मिळाल्या आणि चौदा खासदार ते आता पाठवत आहेत लोकसभेमध्ये, ही फार मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की काँग्रेसचा हा परफॉर्मन्स, हा प्रभाव काँग्रेसनं पण लक्षात घेतला पाहिजे. याचं कारण असं आहे, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा मी मागेही म्हटलं होतं की काँग्रेसला कळालं नाही सरकार का स्थापन झालं, काँग्रेस गेली सरकारमध्ये, सरकार पडलं त्यांना कळालं नाही सरकार का पडलं, सरकारमधून बाहेर आले. पण मला असं वाटतं की अशा प्रकारचा पॅसिव्ह रोल काँग्रेसचा असता कामा नये. काँग्रेसनं आता ऍक्टिव्हली भूमिका घेतली पाहिजे आणि प्रो ऍक्टिव्हली या प्रकारचं काम करायला पाहिजे, कारण काँग्रेसची वोट बँक खूप चांगली आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो नंतर तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. प्रामुख्याने सिव्हिल सोसायटी, सर्वसामान्य माणसं ही काँग्रेसकडे जोडली गेलेली आहेत. आणि या निवडणुकीमध्ये तर जो अजेंडा सेट केला राहुल गांधींनी, प्रामुख्याने संविधानाचा, जातनिहाय जनगणनेचा, टकाटक टटाक टकाटक टकाटक सर्वसामान्य माणसांच्या, महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील याचा, तरुणांच्या रोजगाराचा आणि सगळ्या मागास समूहांचा हा जो मुद्दा उपस्थित केला, त्यामुळे श्रीमंतांचं सरकार म्हणजे भाजपचं सरकार आहे आणि राहुल गांधी जे बोलतायत ती गरिबांची, सर्वसामान्यांची भाषा आहे. राहुल गांधी हे सर्वसामान्यांचे नेते आहेत, काँग्रेस हे सर्वसामान्यांचे आहे. आणि खरं म्हणजे हाच काँग्रेसचा वेगळा भाग होता. म्हणजे काँग्रेसची आतापर्यंतची जी काही इमेज आहे, प्रतिमा आहे, ती प्रतिमा अशीच होती की काँग्रेस हा सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा, अगदी शेवटच्या माणसांचा पक्ष आहे. हीच काँग्रेसची प्रतिमा होती. पण ती काँग्रेसची प्रतिमा या निवडणुकीमध्ये अधोरेखित झाली आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा काँग्रेसच्या सोबत जोडला गेला. म्हणजे ज्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला, अशी पुण्याची जागा उदाहरणार्थ, पुण्याच्या जागेमध्ये सुद्धा काँग्रेसचा पराभव झाला हे खरं आहे, पण रवींद्र धंगेकर यांनी प्रचंड चांगली लढत दिली आणि त्यामुळे भाजपला गेल्या वेळेसारखा दोन हजार एकोणीस सारखा परफॉर्मन्स पुन्हा देता आला नाही, त्या प्रकारचं लीड पुन्हा देता आलं नाही. याचं कारण असं आहे की खरोखरच सर्वसामान्य माणूस हा काँग्रेससोबत सगळीकडेच उभा राहिला हे लक्षात घेतलं पाहिजे. बघा तुम्ही, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखे मंत्री पराभूत झाले. तर हे जे काही काँग्रेसनं केलेलं आहे, मला असं वाटतं की काँग्रेसनं आता स्वतःला गंभीरपणे घेतलं पाहिजे. लोक शेवटी काँग्रेसच्या सोबत आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, पण तरी काँग्रेसची एक वेगळी वोट बँक आहे, काँग्रेसची एक वेगळी प्रतिमा आहे, काँग्रेसचा वारसा वेगळा आहे आणि शेवटी सगळ्यांना हा काँग्रेसचा वारसा सांगावाच लागतो ना. गांधी नेहरूंचा वारसा हा काँग्रेसचा वारसा आहे. तर हा काँग्रेसनं स्वतःला गंभीरपणे घेतलं पाहिजे असं मला वाटतं. जर या पद्धतीच्या एवढ्या मोठ्या जागा त्यांना जिंकल्या असतील त्यांनी, म्हणजे आत्ता अशी अवस्था आहे की महाविकास आघाडीमधला मोठा भाऊ हा शिवसेना नाही तर काँग्रेस आहे. कारण काँग्रेसकडे चौदा खासदार आहेत, शरद पवारांकडे आठ खासदार आहेत आणि शिवसेनेकडे नऊ खासदार आहेत. त्यामुळे चौदा खासदारांसह काँग्रेस हा आता मोठा भाऊ झालेला आहे. आणि मला असं वाटतं आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, काँग्रेसनं व्यवस्थितपणे जागा वाटपामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि नमती भूमिका घेण्याचं काही कारण नाही. उगाच आक्रस्ताळेपणा करावा असं नाही, पण नमती भूमिका घेण्याचं काही कारण नाही. काँग्रेसनं व्यवस्थितपणे जागा मागून घेतल्या पाहिजेत. म्हणजे मला कळालंच नाही की सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांची घोषणा उद्धव ठाकरेंनी परस्पर करून टाकली, काय संबंध आहे? त्याबद्दल उद्धव ठाकरेंना सुद्धा जाब विचारायला पाहिजे होता की तुमचा संबंध काय, तुमचा तिथे एक आमदार नाही, साधा नगरसेवक सरपंच नाही, आणि तुम्ही कारण नसताना सांगलीमध्ये सांगलीची जागा ही चंद्रहार पाटलांना जाहीर कसे काय करता, आपलं काही बोलणं झालेलं नसताना. तेव्हा मी असं म्हटलं होतं काँग्रेसनं आक्रमक झालं पाहिजे, काँग्रेसनं बंडखोरी केली पाहिजे आणि विशाल पाटलांनी उभं राहिलं पाहिजे. विशाल पाटील उभे राहिले, जिंकले, खासदार झाले. मला असं वाटतं की हे काँग्रेसचं फार महत्त्वाचं यश आहे आणि काँग्रेसनं अशा आक्रमकपणे आता काम करणं पण आवश्यक आहे. म्हणजे युती तुटू नये, म्हणजे आघाडी तुटू नये हा प्रयत्न करावाच, मित्रपक्षांना सोबत घ्यावंच, हे बरोबरच आहे. पण त्याचवेळी काँग्रेस म्हणून आमचा एक दबदबा आहे, हा आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा क्रमांक एकचा पक्ष आहे, हे पण सांगितलं पाहिजे.
हे खरं आहे की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं छप्पन्न जागा जिंकल्या. हे खरं आहे की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं चोपन्न जागा जिंकल्या. अहो पण त्यातले निम्म्याहून अधिक आमदार निघून गेले ना अन्यत्र, त्यामुळे तुमचे पक्ष फुटले, आमचे मात्र आमदार आहेत. त्यामुळे आमदार पण जास्त आहेत, खासदार पण जास्त आहेत. या न्यायानं काँग्रेसनं पुढाकार घेतला पाहिजे आणि अधिक जागा काँग्रेसनं लढवल्या पाहिजे. माझ्या लक्षात हे आलंय की तुतारी आणि मशाल ही चिन्ह चाललीच, पण तरी हाताचा पंजा याविषयी एक वेगळं आकर्षण सर्वसामान्य माणसांना आहे. त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार आहे याचं एक वेगळं अप्रूप आहे. मला असं वाटतं विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अधिक जागा लढवायला हव्यात, असा प्रयत्न सगळ्यांनीच करायला हवा. काँग्रेसमध्ये खूप चांगली मंडळी आहेत, त्या अर्थानं चेहरा नसेल पण खूप चांगली मंडळी आहेत. बाळासाहेब थोरात यांच्यासारखा संयमी नेता आहे, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा अत्यंत बुद्धिमान, प्रगल्भ, अभ्यासू असा नेता आहे, विजय वडेट्टीवार यांच्यासारखा पण एक चांगला आक्रमक नेता आहे. मला असं वाटतं की यशोमती ठाकूर हे फार महत्त्वाचं नाव आहे आणि मला असं वाटतं की यशोमती ठाकूर यांनी अमरावतीची जागा ज्या प्रकारे जिंकली, त्यासाठी ज्या प्रकारे जंगजंग पछाडलं ते लक्षात घेतलं तर असं आक्रमक नेतृत्व हे काँग्रेसला हवं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तिकडे सतेज पाटील यांच्यासारखा तगडा नेता आहे, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे हे आता काँग्रेसच्या अनुषंगानं फार चांगलं काम करताना दिसत आहेत. तर काँग्रेसकडे चेहरा जरी नसला तरी सुद्धा चांगले तगडे नेते आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसकडे चांगले प्रवक्ते आहेत. मी अतुल लोंढेंसारखा अत्यंत बुद्धिमान, प्रगल्भ असा प्रवक्ता काँग्रेसकडे आहे. अतुल लोंढेंचे मी जेव्हा जेव्हा ऐकतो तर माझ्या लक्षात असं येतं की काँग्रेसचं हे वैशिष्ट्य आहे. समाजकारण, अर्थकारण, आंतरराष्ट्रीय राजकारण याचं सम्यक सर्वंकष भान हे काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे. मग ते मनमोहन सिंगांपासून ते अतुल लोंढेंपर्यंत सगळ्या स्तरांवर हे दिसतं. हे काँग्रेसचं वेगळेपण आहे, काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे काँग्रेसकडे हे सगळंच आहे, म्हणजे मास पण आहे आणि त्याचवेळी इंटेलेक्च्युअल पद्धतीने मांडणी करू शकणारे असे नेते सुद्धा आहेत, प्रवक्ते सुद्धा आहेत. पण काँग्रेस आता स्वतःला गंभीरपणे घेतलं पाहिजे. काँग्रेसनं विधानसभेला अधिक जागा मागितल्या पाहिजेत, अधिक जागा लढवल्या पाहिजेत, अधिक जागा जिंकल्या पाहिजेत. आणि पूर्णपणे खात्री आहे आता, म्हणजे मला पूर्ण खात्री वाटते की ज्या प्रकारच्या जागा आता इथे आलेल्या आहेत तो त्याच प्रकारे विधानसभा निवडणुकीमध्ये झालं तर जवळपास एक साधारणपणे एकशे ऐंशी जागा या महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीमध्ये किमान सहज मिळतील. एकशे ऐंशी जागा की जे मिळणं अगदी सहजपणे शक्य आहे. मला असं वाटतं की जर एकशे ऐंशी जागा महाविकास आघाडीने जिंकल्या तर त्यातल्या सर्वाधिक जागा या अर्थातच काँग्रेसला मिळू शकतात आणि उद्याचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असू शकतो. त्यामुळे आपला मुख्यमंत्री असला पाहिजे असा प्रयत्न काँग्रेसनं केला पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की मी बाळासाहेबांना शब्द दिला होता शिवसेनेचा मुख्यमंत्री करेन, ते ठीक आहे, पण जर शिवसेनेला मुख्यमंत्री पद मिळावं असं वाटतं आणि मिळतं सुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळू शकतं, तर काँग्रेस का नाही? काँग्रेसनं हा विचार केला पाहिजे आणि काँग्रेसनं पुन्हा एकदा म्हणजे जागा वाटपामध्ये काम करावं लागेलच, पण आता ज्या प्रकारचं मासबेस तुम्हाला मिळालेला आहे, ज्या प्रकारे जनाधार तुम्हाला मिळालेला आहे, तो जनाधार लक्षात घेत काँग्रेसनं आता थोडंसं आणखी काम केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जास्त काम केलं काँग्रेसनं तर काँग्रेसला खूप संधी आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीने विचार केला तर येणारा मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असू शकतो. या लोकसभा निवडणुकीनं सर्वाधिक बळ कोणाला मिळालं असेल तर ते अर्थातच काँग्रेसला, आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार. मी असं म्हटलं की या लोकसभा निवडणुकीतले प्रमुख लाभार्थी कोण? क्रमांक एक काँग्रेस, एक वरून चौदा. क्रमांक दोन शरद पवार. म्हणजे गंमत बघा, शरद पवार जेव्हा शरद पवारांचा पक्ष एकसंध होता तेव्हा खासदार होते चार, आणि जेव्हा पक्ष फुटला तेव्हा खासदार आठ. म्हणजे उलट पक्ष फुटल्यानंतर दुप्पट खासदार आणणं ही कमाई, ही करामत शरद पवारच करू शकतात. तर दुसरा जो मुद्दा आहे तो दुसरे लाभार्थी आहेत ते शरद पवार या त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तिसरे लाभार्थी कोण असतील सगळ्यात मोठे? एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंनी भाजपपेक्षाही उज्ज्वल यश मिळवून पंधरापैकी सात जागा जिंकून भाजपला सांगितलेलं आहे की मोठा भाऊ आम्ही आहोत, तुम्हाला नऊ जागा जिंकल्या, तुम्ही अठ्ठावीस जागा लढवून आणि आम्ही सात जागा पंधरामध्ये लढत जिंकल्या. तर हा तिसरा सगळ्यात मोठा लाभार्थी आहे. थोडंसं नुकसान झालेलं आहे ते उद्धव ठाकरेंचं. मी म्हटल्याप्रमाणे एकवीसमध्ये नऊ जागा हा स्ट्राईक रेट फारच कमी आहे आणि उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रतिमेला तो शोभणारा नाहीये. खरं म्हणजे मी स्वतःच मागे म्हटलं होतं की उद्धव ठाकरे हे पूर्णपणे या लढाईचे महाराष्ट्रातले मॅन ऑफ the match आहेत, कारण त्यांच्या भोवती ज्या प्रकारे गारूड तयार झालं, त्यांच्या सहानुभूतीचा फायदा सगळ्यांनाच झाला, पण प्रत्यक्ष त्यांच्या पक्षाला मात्र जागा कमी मिळाल्या हे मान्यच केले पाहिजे. आणि सगळ्यात मोठा लूजर, सगळ्यात मोठा लूजर, सगळ्यात मोठे मोठं अपयश पदरी ज्यांच्या आलेलं आहे ते आहेत अजित पवार. सुनील तटकरे यांनी किमान एक जागा जिंकल्यामुळे ते बरं झालं, नाहीतर शून्य असाच तो सगळा आकडा असला असता, पण अजित पवारांना मात्र एकच जागा मिळालेली आहे. एनिवे, मुद्दा असा की काँग्रेस हा मोठा भाऊ आहे, त्या अर्थाने काँग्रेसनं विचार केला पाहिजे. आणि जे आक्रमकपणे काँग्रेस सांगलीमध्ये उभी राहिली त्याच आक्रमकपणे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनं उभं राहणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तर येणारा मुख्यमंत्री काँग्रेसचा असू शकतो. एनिवे, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.